नमस्ते मॅडम.
नमस्ते.
काय नाव आपलं?
माझं नाव दीपाली मोरे.
ओके. आपण राहायला कुठे आहात?
मी गडकराळीमध्ये राहते.
बर बरं. तुम्हाला Dr Vinayak Sadavarte जे एम डी फिजिशियन आहेत, एम डी होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, त्यांचं तुम्हाला अ, कुठून संदर्भ मिळाला?
अ, खरं तर मी रोज जाण्या-येण्याचा रस्ता राजवाड्यावरती जाण्याचा, माझ्या घरापासून राजवाड्यावरती जा जाताना मी या बदामी विहिरीपासूनच जात असते.
ओके.
तर अ, मी बऱ्याच वेळेला बाहेर लावलेले होर्डिंग्स वगैरे पाहिले होते आणि तसंच कोरोनाचा काळ असल्यामुळे त्यावेळेस होमिओपॅथीबद्दल पण बरचसं बोललं जात होतं आणि मग अ, मला जो त्रास होत होता त्यासाठी मी अ, औषध घ्यायचं ठरवलं मग.
ओके. बरोबर, अगदी. ओके. तुम्ही माझ्याकडे कुठल्या तक्रारी घेऊन आलेला?
अ, मला ॲलर्जीचा त्रास होत होता. म्हणजे जर फॅनची फॅन लावला, उन्हाळ्याचे दिवस होते, फॅन जरी लावला स्पीडमध्ये तर ती धूळ जर गेली मला श्वासातून आतमध्ये घशामध्ये, तर मला खोकायला यायला सुरुवात व्हायची आणि ती अशी अ, इतकी ढास लागायची म्हणजे खोकल्याची की ती थांबतच नसायची.
बर. ओके.
आणि मग त्यामुळं मला रात्र रात्र झोप लागायची नाही आणि मला हा दिवसापेक्षा रात्रीचा जास्त त्रास व्हायचा.
ओके.
आणि त्याच्यानंतर अगदी अगदी आम- आमच्या घरी आंबे वगैरे असायचे ना, कैऱ्या काढून आणल्या त्याचा वास सुद्धा मला सहन होत नव्हता, त्याने सुद्धा मला ते त्रास व्हायला लागला होता.
ओके. म्हणजे ॲलर्जी एवढी वाढलेली की ते प्रकार दम्यासारख्या ह्याच्यामध्ये रूपांतरित झालेला.
हो, आणि असं वाजायचं माझा घसा असा.
सुई सुई घरघर अशी घसा घशातून आवाज यायचा.
हां, हो, येत होता. हां.
म्हणजे हा टिपिकल तुमचा ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस किंवा अस्थमॅटिक कंडिशन तुमची डेव्हलप झालेली. बरं, तुम्हाला आपल्या आप आपली जी होमिओपॅथिक औषधं तुम्हाला दिली अ, मी, त्यानंतर तुम्हाला किती दिवसांमध्ये आणि कसा रिझल्ट मिळाला?
अ, मी तीन का चार महिनेच फक्त औषधं घेतली होती आणि ती औषधं घेतल्याच्या नंतर मला लगेच त्रास म्हणजे कमी झाला, म्हणजे अगदी पहिल्या पंधरा दिवसातच तो त्रास कमी झाला होता.
बरं. ओके.
अ, त्यानंतर मी अ, महिन्या महिन्याची अशी तीन वेळेला औषधं नेलेली आणि ती फक्त तीन का चारच महिने मी औषधं घेतली.
ओके. ओके.
त्यानंतर मी म्हणजे डॉक्टरांना न विचारताच बंद केली होती, म्हणजे माझ्याच मनाने मी बंद केली, कारण मला असं वाटत होतं की आता मला नाही त्रास होत.
बरं. बरं, बरं. ओके. मग आता ती ट्रीटमेंट घेऊन किती काळ झाला असेल मॅडम?
अ, तरी साधारणपणे तीन वर्ष झाली की.
ओके. मग आज तागायत तुम्हाला ॲलर्जीचा त्रास होतो का?
नाही नाही, त्यानंतर नाही मला त्रास झाला कधीच.
बरं. म्हणजे होमिओपॅथिक औषधाने तुमचं मुळापासून पूर्ण आजार ॲलर्जीचा गेला, बरोबर ना?
हो.
बरं, जनसामान्यांमध्ये होमिओपॅथी औषध काम करत नाही अशी जी गैरसमज आहेत, ते तुम्हाला त्याच्याविषयी काय बोलायचं आहे इतरांसाठी?
नाही, अ, असं नाही आहे. होमिओपॅथीचा चांगला अ, म्हणजे प्रभाव मला तरी स्वतःला चांगला अनुभव आलेला आहे.
ओके.
त्यामुळं मी म्हणजे जेव्हा गरज वाटेल त्यावेळेस होमिओपॅथीचं औषध मी इतरांना पण सांगतेच की याची ट्रीटमेंट घ्या, त्यामुळं फरक पडतोच.
ओके. ओके. आणि साईड बाय आपण तुमच्या वडिलांची पण ट्रीटमेंट केलेली आहे सी ए चिक त्याच्यावरती, बरोबर ना? आणि त्यातनं पण फरक दिसलेला आहे छानपैकी.
हो हो.
ओके. होप सो मॅडम, इथून पुढे सुद्धा होमिओपॅथिक मेडिसिन्सने आपण तुमचे विविध समस्या नक्की मुळापासून घालूयात. ओके. धन्यवाद इंटरव्ह्यू दिल्याबद्दल. Thank you.